नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर सुमेधा नाईक, सर्जेकोट 21-8 या इथल्या सखी मतदान केंद्र या मतदान केंद्राची मी केंद्राध्यक्ष म्हणून काम पाहते. निवडणूक निर्णय अधिकारी माननीय शारदा पवार मॅडम यांच्या संकल्पनेतून हे सखी मतदान केंद्र आकाराला आलेलं आहे. महिलांचं सक्षमीकरण ही संकल्पना घेऊन हे सखी केंद्र दर निवडणुकीच्या वेळेला तयार केलं जातं. यावेळेला ती जबाबदारी आमच्याकडे आलेली आहे. माझ्यासोबत इतर 4 अधिकारी देखील आहेत. माननीय शुभांगी लोकरे, माननीय श्वेता यादव मॅडम, त्याच्यानंतर माननीय अनुष्का कदम मॅडम आणि माननीय राधा दिघे मॅडम. असे आम्ही सर्वजण इथे या सखी मतदान केंद्रावरती संपूर्ण निवडणुकीचं काम संपूर्ण महिला अधिकारी आणि महिला शिपाई असा सगळा संघ मिळून आम्ही सांभाळतो आहोत. महिलासुद्धा सक्षमपणे केंद्र सांभाळू शकतात हाच संदेश आम्ही या माध्यमातून देऊ इच्छितो. विशेष म्हणजे सर्जेकोटचं जे मतदान केंद्र आहे या मतदान केंद्रामध्ये पुरुषांच्यापेक्षा महिला मतदारांची संख्या जास्त आहे. हे ह्या केंद्राचं अतिशय वैशिष्ट्यपूर्ण लक्षण आहे आणि आज सकाळपासून महिला मतदारांचा प्रतिसाद देखील अतिशय चांगला आहे. असाच महिला मतदारांचा प्रतिसाद वाढता राहू देत आणि महिला मतदारांनी पुढे यावे आणि भारताची जी लोकशाही आहे ती लोकशाही बळकट करण्यासाठी सगळ्या महिला मतदारांनी सक्षमीकरणानं आणि सशक्ततेनं पुढं आलं पाहिजे. आपली जी ताकद आहे ही वोट बॉक्सवरती आपण दाखवली पाहिजे असं मी आवाहन करते. खूप खूप धन्यवाद.